आयपीएलचा साप्ताहिक क्रिकेट विराम. हिंदुस्थान आणि पाकिस्तानात निर्माण झालेल्या तणावाच्या परिस्थितीमुळे बीसीसीआयने आयपीएलचा फटकेबाजीला साप्ताहिक विश्रांती देण्याचा निर्णय घेतला. जेव्हा आपला देश दहशतवादाविरुद्ध लढतोय तेव्हा राष्ट्रहित हीच आमची प्राथमिकता असल्याचे सांगत आम्ही I P एलला स्थगिती देत असल्याची भावना बीसीसीआयने व्यक्त केली. सीमेवर वाढलेल्या तणावानंतर I P एलचा आतिषबाजीला एका आठवड्याची विश्रांती देण्यात आली आहे. त्यामुळे I P एलचा नवा कार्यक्रम नंतर जाहीर करू. आधी आम्ही आमच्या हिंदुस्थानी सैन्याबरोबर उभे आहोत. आमची प्राथमिकता देशाची सुरक्षता आणि एकता असल्याचे मत बीसीसीआयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी व्यक्त केले. काल जम्मू आणि पठाणकोट येथे हवाई हल्ल्याच्या इशाऱ्यानंतर बीसीसीआयने धर्मशाळा येथे दिल्ली आणि पंजाब यांच्या सुरू असलेला सामना दहावर एक षटकांचा खेळानंतर थांबवण्याचा निर्णय घेतला आणि नंतर तो सामनाही रद्द केला. सोळा सामने शिल्लक आहेत आणि ते योग्य वेळी करण्याचा I P एलचा प्रयत्न असेल. I P L आठवड्याची विश्रांती दिल्यामुळे सर्व परदेशी क्रिकेटपटू तत्काळ आपल्या आपल्या मायदेशी परत व्यवस्था बीसीसीआयने केली आहे.